हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आधार कार्ड डाउनलोड कसं करायचं आणि डाउनलोड झाल्यानंतर त्याला ओपन कसं करायचं. ज्या लोकांना माहीत असेल की आधार कार्ड डाउनलोड कसं करायचं ते लोक व्हिडिओला स्किप करू शकता आणि ज्यांना माहीत नसेल ते लोक व्हिडिओला पूर्ण पहा. जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत माणसाला काही ना काही शिकायची गरज असते. अशाच नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी पूजा टेक्निकल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. लक्षात ठेवा, तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुमच्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि तो नंबर चालू असला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे आधार कार्ड डाउनलोड. त्यानंतर तुम्हाला पहिली वेबसाईट येईल गेट आधार, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट आधारवर क्लिक केल्यानंतर तिसरा ऑप्शन येईल डाउनलोड आधार, त्यावर क्लिक केल्यानंतर आधार नंबर टाका. हा जो कॅप्चा दिसतोय ते तशाला तसा खाली टाकून द्या आणि सेंड OTPवर क्लिक करा. त्यानंतर जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्याच्यावर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्ड डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डचा पासवर्ड मागितला जाईल. लक्षात ठेवा, आपल्या आधार कार्डाचा पासवर्ड जो असतो तो आपल्या नावाचे पहिले 4 अक्षर असतात आणि जन्मतारीखचे वर्ष असतात. आधार कार्ड ओपन करण्यासाठी पहिले 4 अक्षर कॅपिटलमध्ये टाका आणि जन्मतारीखचे शेवटचे वर्ष टाका. त्यानंतर तुमचा आधार कार्ड PDF open होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.